नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या आजी आजोबांकडून किंवा तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडून हे ऐकलं आहे का की अंघोळ झाल्यावर कपाळ कधीही रिकामं ठेवू नये, लगेच गंध, टिळा किंवा कुंकू लावावं? आपल्याला लहानपणापासून हा संस्कार म्हणून सांगितला जातो, पण यामागे खरं कारण काय आहे? हा केवळ एक धार्मिक विधी आहे की याला काही शास्त्राधार किंवा वैज्ञानिक आधार देखील आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच परंपरेमागचं मोठं रहस्य उलगडणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या पूर्वजांनी ही गोष्ट का सांगितली याचा पहिला आधार धर्मशास्त्र आणि अध्यात्मात मिळतो. मित्रांनो, अलीकडेच आंतरराष्ट्रीय स्तरावर बुद्धिबळ खेळणाऱ्या आर प्रज्ञानंदा या भारतीय खेळाडूला परदेशात मुलाखतीच्या दरम्यान विचारण्यात आले, तू कपाळावर ही विभूती का लावतोस? त्यावर 16 वर्षीय प्रज्ञानंदा म्हणाला, माझी आई मला सांगते म्हणून. मित्रांनो, 16 वर्षीय प्रज्ञानंदाच्या जागी आपण असतो तर कदाचित आपणही हेच उत्तर दिलं असते, कारण बालपणापासून आपल्यावरही हा संस्कार आपल्या आई आजीने घातला आहे. त्यानुसार आपण कपाळाला गंध लावतो सुद्धा. मात्र ते का लावावे किंवा ते लावल्याने होणारे फायदे कोणते, किती केवळ धार्मिक खूण आहे, यावर सविस्तर बोलूया. मित्रांनो, देह देवाचे मंदिर असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. हे अवयव म्हणजे देह मंदिराचे स्तंभ आहेत. या देहात भगवंत नित्य वास करतो. या देहस्थिती मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजाच आहे. ज्या संस्कारी माणसांना पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांनी किमान स्नान झाल्यावर कपाळावर गंध लावून अंतरात्म्याची पूजा नक्की करावी. गंध लावण्यामागे रहस्य म्हणजे गंध लावताना अंगुली स्पर्श होतो. ही अंगुली मध्यमाच असावी, म्हणजे मधले बोट असावे. त्या बोटाचा थेट हृदयाशी संबंध आहे. अंगुलीतून प्रवाहित होणारी स्पंदने थेट हृदयाला जाऊन भिडतात. गंध लावण्याचे व्यावहारिक कारण म्हणजे गंध लावणारा मनुष्य सहसा पापकर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यांपैकी एक असतो. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची जाणीव देत राहते. जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवणारा तो CCTV कॅमेराच असतो.
त्याचा ऑपरेटर हृदय सिंहासनावर विराजमान झालेला असतो. आपण कोणाच्या निगराणीत आहोत हे कळल्यावर जसे वाईट कृत्य करणाऱ्यास धजावत नाही, त्याप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहत आहे ही जाणीव गंधाद्वारे सातत्याने होत राहते. गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे समाज देखील संस्कृती रक्षक या भूमिकेतून पाहतो. ही केवळ धार्मिक खूण नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची स्वतःला करून दिलेली जाणीव असते. म्हणून हिंदू धर्माने आणि आर्य संस्कृतीने तिलकविधीला धर्मात स्थान दिले आहे. पूर्वीपासून स्त्री पुरुष कपाळावर गंध लावित असत. त्याची जागा आता टिकल्यांनी घेतली. परंतु गंध लावण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहेत. गंध केवळ सुगंधी म्हणून नाही, तर अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण असे. चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन इत्यादी विविध पदार्थांनी युक्त असते. आपले मस्तक शांत राहावे, गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील दोन भुवयांच्या मध्ये स्थित असलेले चक्र कार्यरत व्हावे यासाठी देखील गंध लावले जाते. तिलकधारी व्यक्तीचा भक्तिभाव, मनाची निर्मळता, सात्विकता, सोज्वळता इत्यादी सद्गुणांचे दर्शन गंधातून घडते. कोणाही सुवासिनीने हळद कुंकाची लावलेली दोन बोटे तिच्या चेहऱ्यावरचे तेज वाढवतात. कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, गुरुजी, पुरोहित मंडळी अबीर, चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावतात. तो पाहता त्यांच्याही चेहऱ्यावरचे स्वस्तिक भाव उठून दिसतात, सात्विक भाव उठून दिसतात. पूर्वी देखील लढाईला जाण्यापूर्वी आणि विजयश्री मिळवून परत आल्यावर मधल्या करांगुलीने कपाळावर खालून वरच्या दिशेने गंधाचे बोट उमटवले जाई, ज्याला विजय तिलक म्हटले जात असे. त्याला देखील बहुमान होता. बहीण भावाला, पत्नी पतीला, आई मुलांना गंध लावून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते. यशस्वी व्यक्तीचेही औक्षण करून त्याला उत्तरोत्तर यश मिळावे म्हणून गंध लावले जाते. एवढेच काय, तर नवीन वस्तू आणि नवीन वास्तू यांना देखील गंध लावून पूजले जाते. मित्रांनो, आता आपण पाहूया यामागे दडलेला वैज्ञानिक आणि योगिक आधार, जो अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन भुवयांच्या मध्यभागी जिथे टिळा लावला जातो ते आपल्या शरीरातील आज्ञाचक्राचे स्थान आहे. याला तिसरा डोळा किंवा नियंत्रण कक्ष असेही म्हणतात.
योगिक विज्ञानानुसार हे चक्र एकाग्रता, अंतर्ज्ञान, मानसिक स्पष्टता आणि शांती यासाठी जबाबदार आहे. अंघोळ झाल्यावर जेव्हा आपण या आज्ञाचक्रावर टिळा, गंध, कुंकू किंवा भस्म लावतो आणि बोटाने हलका दाब देतो, तेव्हा हे ऊर्जा केंद्र उत्तेजित होते. या उत्तेजनामुळे मन शांत राहते, एकाग्रता वाढते आणि तणाव कमी होतो, जे एका प्रकारे ॲक्युप्रेशर थेरपीसारखे काम करते. मित्रांनो, टिळासाठी वापरले जाणारे पदार्थ म्हणजेच चंदन, हळद, विभूती किंवा कुंकू हे नैसर्गिकरित्या थंड आणि औषधी गुणांनी परिपूर्ण असते. चंदन हे शांतता आणि थंडावा देते, ज्यामुळे डोकेदुखी आणि उष्णता कमी होते. हळद, कुंकू यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. गरम हवामानात कपाळावर लावलेले हे नैसर्गिक घटक शरीराचे तापमान नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. थोडक्यात, आपल्या पूर्वजांनी कपाळ मोकळे ठेवू नये असे सांगण्यामागे धार्मिक श्रद्धा आणि शरीर विज्ञानाचे एक सुंदर मिश्रण होते. मित्रांनो, शुद्धीनंतर देवाचे स्मरण आणि अस्तित्वाची जाणीव होते आणि वैज्ञानिक कारण म्हणजे आज्ञाचक्राला उत्तेजित करून मानसिक शांती, एकाग्रता आणि आरोग्य राखणे हे कारण आपल्या टिळा लावण्याच्या मागे आहे. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात ही साधी परंपरा आपल्याला आपल्या मनाला शांत ठेवणारा आणि दिवसभर सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करू शकते. तर मित्रांनो, यापुढे आंघोळ झाल्यावर कपाळ मोकळं ठेवण्याऐवजी आवर्जून टिळा किंवा गंध लावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्ही कोणता टिळा लावता? चंदन, कुंकू, भस्म? खाली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.